Anil Bonde 65 वर्षांचे झाले, पण राजकारणात 75 वर्षांपर्यंत राहता येतं, पदावर असल्यास 80 वर्षांपर्यंत राहता येतं, असं सूचक विधान मुख्यमंत्र्यांनी केलं.
खरं म्हणजे लोक आपलं वय सांगत नाहीत, पण त्यांनी सांगितलं की मी 65 वर्षाचा झालो. पण काळजी करण्याचं कारण नाहीये. बोंडे साहेब, आपल्याकडे 75 वर्षापर्यंत नेता राहता येतं आणि 75 वर्षाच्या आधी तुम्ही कुठल्या पदावर असाल तर ते पद पूर्ण करता येतं, म्हणजे 80व्या वर्षापर्यंत राहता येतं. त्यामुळे तुम्ही अजून भरपूर काळ राजकारणामध्ये काम करणार आहात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.